शिवरायांचा छत्रपती संभाजी महाराज आपल्या बुधभूषण या राजनीतिशास्त्र ग्रंथात धर्मरक्षणार्थ Mahavishnuचा झालेला अवतार म्हणून शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांनी उल्लेख केलेला आहे. संभाजी महाराज पुढे म्हणतात, कलिकाल भुजंग मावलीड निखिल धर्मवेक्षाय विकलंग जगतपती रंशतो पावतो स शिवछत्रपती तेजाय येन क्षणितले काला व विकले बुद्धावते रंगते गोपाले खिलवर्ण धर्मनिश्चयी म्लेंच समासदिते भूयस्तव परिपालनाय सकलाय जिमते सुरद्वैतिपिन स्वसय वर्णपथे चिरेन विहिता विप्राय दीर्ण क्रमात. याचाच अर्थ असा की कलियुगी अजगराने धर्म गिळंकृत केलेला पाहून जगदीश्वरानं धर्मरक्षणार्थ शिवछत्रपतींच्या या नावाचा या अंशाचा अवतार घेतलेला आहे, त्याचा जय जयकार असो. पुढे संभाजी महाराज म्हणतात, ज्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या नंतर ईश्वराने बुद्धावतार घेऊन अकर्मण्यता प्रकट केली व त्याचा परिणाम म्हणून म्लेच्छांनी वर्णाश्रम धर्म नष्ट केला, तेव्हा पुनश्च त्या धर्म परिपालनासाठी हा शिवछत्रपतींचा अवतार धारण केला व त्या अवतारात अवतारात सर्व दैवद्वेषांचा पराभव करून ब्राह्मणादी सर्व वर्णांची आपल्या वर्णमार्गावर स्थापना केली. छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आहे बुधभूषणामधला. याने समजतं की छत्रपती संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांच्या प्रती किती आदर आणि किती सन्मान होता. काही लोक सांगतात की दिलेर खानाकडे गेले किंवा अ, मुघलांना जाऊन मिळाले. हा छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांचाच कट असावा, कारण मुघलांच्या मुघलांमध्ये गादीसाठी वर्चस्वासाठी त्यांची कितपर्यंत जाऊ शकतात हे छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं. आणि पुढे औरंगजेबाचा मुलगा स्वतः अकबर दक्षिणेत येऊन संभाजी महाराजांच्या पुढे नतमस्तक झालेला. औरंगजेब जो सात लाखाची सैन्य घेऊन इथे दख्खनमध्ये उतरला, तो याच्यासाठी नव्हे की त्याच्या मुलाला मारण्यासाठी, तो याच्यासाठी की हा शिवाजी आपल्या हातातून आग्र्यातून सुटला, पण त्याचा हा पोरगा नाही सुटला पाहिजे संभाजी, म्हणून संभाजी महाराजांचे एवढे हालाल करून त्यांना मारला.